बाबू भाऊ, आशाताईंचे तुमच्या अनेक वर्षापासूनचे संबंध आहेत. आज अशा प्रकारचा प्रसंग नारायणगावमध्ये घडतो, कसं पाहता तुम्ही या सगळ्या गोष्टी?
नाही, जे ताईंनी केलं मला वाटतं ते अगदी योग्य आहे, कारण इथं न्याय मिळवायचा असेल तर त्यासाठी भांडावंच लागतं आहे आणि ताईंची भूमिका अगदी योग्य आहे. जर पालकमंत्री मिटिंग घेतात, समजा पालकमंत्री काही कामात असतील, पण स्थानिक आमदारांनी ते किमान या सगळ्या लोकांशी संपर्क साधायला काय हरकत होती? इथल्या स्थानिक आमदाराला माहिती असताना जर स्थानिक आमदार या पद्धतीने वागत असेल आणि म्हणत असेल आम्ही SPंना सांगितलं आहे आणि DYSPंना सांगितलं ना, त्यांच्या जीवावर जर ही जर तुम्ही गळचेपी करणार असाल तर त्याचा निषेध करणं चुकीचं काय? मला वाटतं ताईंनी जी भूमिका मांडली निश्चित स्वरूपात ती योग्य आहे आणि इथून पुढं किमान त्यांनी या गोष्टीचा निश्चित भान ठेवलं पाहिजे, किमान या स्थानिक आमदारांनी तरी भान ठेवलं पाहिजे की आपण जरी आमदार असलो तरी इथं पर्यटन आज आपण बघतोय की वेशीसारखा विषय आपण नारायणगावच्या बाबतीत आपण पाहतोय केला आहे आणि सर्वसामान्य लोक तिथे येऊन अनेक वेळा नतमस्तक होतात आणि त्याची सगळीकडं चर्चा होती. मग असे विषय जर आम्हालासुद्धा बोलवलं असतं तर सरपंचांनीसुद्धा प्रत्येक गावचं वैशिष्ट्य, प्रत्येक गावचं वेगळं पण सांगितलं असतं की जेणेकरून तालुका हा परिपूर्ण त्याचा विकासाचा आराखडा बनवायला मदत झाली असती. मग याच्यात चुकीचं काय? खरं तर हे अत्यंत दुर्दैवी अशी बाब आहे आणि या सगळ्या घटनेचा मला वाटतं आपण सगळ्यांनी जुन्नर तालुक्यातल्या आम जनतेने, सरपंचांनी, उपसरपंचांनी, जिल्हा परिषद सदस्यांनी सगळ्यांनी निषेध नोंदवला पाहिजे, जो आम्ही सगळे नोंदवू.